का हो, काढलाच नाही का तुझ्या ड्रेस? हां, तुला म्हटलं होतं ना मी की ड्रेस काढ म्हणून, तुला ऐकून नाही आलं काय?
काय हो तुम्ही खरं ना, मग तुम्हाला कायच प्रॉब्लेम नाही ड्रेस, मला हेच कळत नाही दोघा मायलेकांना. किती छान वाटत आहे बघा ना. हां, हा तर नवीन घातला मी. अं, <laughs> असे पुष्कळ ड्रेस आणलेले आहेत ना मी माझ्या माहेरवरून. हे माझ्या लग्नाच्या आधीचेच आहेत, म्हणजे आपलं लग्न ठरलं ना त्याच्या एक दोन महिन्यावरच घेतले होते. असं थोडी माहीत होतं की लग्न ठरणार. अं, छान छान ड्रेस आहेत हो, नवीन नवीन ड्रेस आहेत म्हणून घालते, काय हरकत आहे हो. आणि किती छान ड्रेस आहे बघा ना, मस्त लांब लचक आहे, ओढणी वगैरे छान आहे. मग कशाला मी साडी घालू, असं वाटतच नाही मी ड्रेस घातला, असं वाटतं का साडीतच आहे का, म्हणजे असं शॉर्ट वगैरे नाही काही नाही. मग राहू देत ना ड्रेस, काय हरकत आहे.
तुला सांगितलं ना बा मुक्काड्याने ड्रेस काढ म्हणून. हां, आईला आवडत नाही माहीत आहे ना तुले, आईला आवडत नाही ड्रेस म्हणून. ते नको सांगू मला साडीसारखा वाटते काय ड्रेससारखा वाटते, तेवढं समजते मला सगळं. तुला फक्त एवढं सांगितलं की ड्रेस घालू नको आणि साड्या घाल, तुला समजून नाही राहिलं काय? हे पाय प्रियंका, तू जर चुपचाप ऐकशील नाही ना तर याचे परिणाम तुलाच भोगावे लागतील, समजलं ना? आईच्या आणि तुझ्या मधात मी एक शब्दही बोलणार नाही. मग मग म्हणजे सांगितलं नाही.
काय आई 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 करत राहता. आई पण खरं ना खूपच आहेत, पण पण माझं म्हणणं आहे तुम्हाला जर प्रॉब्लेमच आहे ड्रेसपासून तर मग स्वतःच्या पोरीला का बरं ड्रेस घालून देता तुम्ही? हां, तुमची बहीण मंदाताई किती वरचढ आहे, जीन्स पॅन्ट घालून फिरते सासरमध्ये तिच्या, तिला तुम्हाला लोकांना काही प्रॉब्लेम नाही तिच्या कपड्या घालण्यावरून, आणि माझ्या ड्रेसवरून तुम्ही एवढं महाभारत घडून राहिले. हां, आई तर माझ्या आईबाबापर्यंत पोहोचले की तुझ्या मायबापाला सांगतो नसं करतो तसं करतो. वा रे वा, असा कोणता गुन्हा केला मी? हां, कोणता गुन्हा केला असा? फक्त ड्रेसेस घातला ना.
पण माय म्हणणं आहे घालायचा नाही, आपल्या घरी नाही पटत तर नाही घालायचा, कशाला तोंडाला तोंड तोंडाला तोंड द्यायचं.
अरे राहू दे राहू दे गोपाल, तुला कायची बत्ती बाबू ते. हां, ती बायको तुला काहीच बदत नाही, काहीच मोजत नाही, ते काढणारच नाही ड्रेस. ती नाही म्हटलं मला, स्पष्टच नाही म्हटलं मला तिनं. तिची इच्छा पुरीच करायची आता. तिच्या मागे लावला ना फोन, तिची आई आणि तिचे बाबा उद्या सकाळ सकाळ सकाळूच येतात आपल्या घरी. आजच येऊन राहील तरी संध्याकाळ संध्याकाळचे, पण तिचे बाबा घरी नाही आहेत म्हणून तिची आई म्हणे की तिचे बाबा आले की मी सकाळी येतो म्हणे बाई. मग पाहू आता काय निर्णय बसायचा आहे आता. बाप रे बाप, आई तुम्ही एवढ्या गोष्टीसाठी माझ्या आईच्या घरी फोन केला. हां, माझ्या आईच्या घरी फोन केला, माझ्या आईबाबांना बोलावून घेतलं तुम्ही. किती चुकून राहिलं आई तुमचं, गोष्ट पाहिली ना चुकली आणि त्याचं किती मोठं महाभारत तुम्ही घडून आणून आणलं आई, किती मोठं महाभारत केलं तुम्ही त्याचं. ड्रेस घातला म्हणे ड्रेस, आजकाल ड्रेस सर्वच घालतात ना आई. मी काय काही जगावेगळं काम केलं का, कोणतं पाप केलं का? हां, काय केलं मी असं की माझ्या माहेरी फोन केला, त्यांना बोलावून घेतलं. किती चुकून राहिलं आई तुमचं, किती चुकून राहिलं.
होय, तू काय तू काय माझ्या आईला तर माझ्या आईला शांतपणा शिकवतो का तू? तू माझ्या आईला शांतपणा शिकवतो का? लय हिंमत वाढली होती, लय हिंमत वाढली. तुला सांगितलं ना मुक्कडानं ड्रेस काढून साडी घाल म्हणून, तुला समजून नाही राहिलं काय?
नाही काढणार, अजिबात ड्रेस नाही काढणार. आता तुम्ही अदरड रोज ड्रेस घालत जाईल, तुम्हाला जे करायचं ते करा, कारण मला माहीत आहे की मी असं काही चुकीचं काम केलंच नाही तर मी कशाला घाबरू. तुम्हाला माझ्या आईबाबाला बोलवायचं असेल तर आईबाबाला बोलवा, आणखी कोणाला बोलायचं असेल त्यालाही तुम्ही बोलवू शकता, माझा काहीच म्हणणं नाही आहे. पण मी ड्रेस काढणार नाही आणि मी साड्या घालणार नाही, हे तुम्ही कान उघडे करून ऐकून घ्या आज.
पाहिलं पाहिलं गोपाल, किती चबरी आहे बाई. हां, किती चबरी आहे पोट्टी, लय चबरी आहे. नाही वात्रट, काहीतरी मान मर्यादा काही समजून नाही राहिलं तिला. असं काय सांगितलं तरी आपण? हां, तिच्यावर कोणता अत्याचार केला, अन्याय केला, ती तिला कोणा गोष्टीची आपण कमी पडू दिली? फक्त एवढंच म्हटलं की बाई, आमच्या घराच्या ज्या मर्यादा आहे त्याचं पालन तू कर, नको घालू ड्रेस, साडी घाल. ते एवढं एवढं त्याचं लांबन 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 लावून राहिली, मला भिवून नाही राहिली.
आई, तुला ज्याले बोलवायचं असेल त्याले बोलावू शकतो तू, माझं काहीच म्हणणं नाही आहे. कारण हे काही तशी ऐकून नाही राहिली. तिला मी समजून सांगून सांगून थकलो. आता निर्णय तूच घे आई, मी तुझ्या शब्दाने काही म्हणणार नाही.
घेतला निर्णय घेतला बाबू. तिच्या माय बापाला फोन केला होता म्या. तिचे माय यांचा बाप सकवून येऊन राहिली. मग बघ आपण तिचं काय बजेट बसवायचं आहे तर कशी ड्रेस काढत नाही पाहतो मग. हो, बोलवा बोलवा, पूर्ण गावाला बोलवा, पूर्ण मोहल्ल्याला बोलवा, मी तर म्हणते पूर्ण जगाला बोलवा आणि सांगा त्यांना की माझ्या सुने ड्रेस घातला म्हणा म्हणून तिच्या माहेरी फोन केला म्हणा, मी एवढा महाभारत घडून आणलं म्हणा. तुमच्यासारखी सासू जगात कोणालाच ना भेटो बापा. या जन्मात भेटल्या, पुढच्या जन्मात भेटू नका आता.
जास्ती शिल्लक नको बोलू हं. अति शिल्लक होऊन राहिलं, अति शिल्लक होऊन राहिलं हे काय?
नाही, बोलू दे तिले, बोलू दे. आजच्या दिवस तिला जे बोलायचं ते बोलू दे. सकाळ मी बोलीन आणि ते सगळे ऐकतील मग पाहिजे तू.
काय जल्लाद बाई आहेस तू? हां, कोणाचीच ऐकून नाही राहिली, कोणाचीच ऐकून नाही राहिली. ते कर कर, ते मनासारखं कर आता आणि बघ त्याची फळं. पाय सगळं ती माय बाप आता येतात आणि तमाशे होतात. तुला चांगलं वाटते ना तुला घराची शांती भंग करायला? चांगलं शांत घर होतं, सगळं चांगलं चालू होतं. आणि तू या ड्रेस या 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 ड्रेसच्या झालं एवढं या ड्रेसच्यानं मला तसं वाटू राहिलं, हे ड्रेस सगळं जमा करा, अरे माझी काडीच लावून द्या आता.
हो, रस्त्यावर पडली माझी काडी लावायली. किती महागाची ड्रेस आहेत म्हटलं. हां, दोन दोन तीन तीन हजाराचा एक एक ड्रेस आहे म्हटलं. हा मी घातलेला आहे एवढा, हा स्वस्त आहे, हा हजार रुपयाचाच आहे. बाकी सर्व ड्रेस माझे कॉस्टली महाग आहेत म्हटलं. मग मी असं कधी असं कधी कमी किमतीचं घातलंच नाही आणि सर्व हाऊस पूर्ण केली म्हटलं माझ्या पप्पांनी माझी. तुमच्यासारखं थोडी नाही गरीबाले मोठे स्वतःला श्रीमंत असं म्हणता आणि मग कंजूसले कंजूसले आणि मग कपटी म्हणाय तुमचे, हे नको घालून ते नको घालू, असं नको करू, तसं नको करू.
हा, असू दे असू दे, आम्ही कंजूसले असू दे, कपटी असू दे, तुले हुशार बापाची आहेस ना, तुले हुशार आहेस, आता बघ त्याचे परिणाम मग.
पाहिलं पाहिलं माझ्या बहिणींना, हां, किती नालायक आहेत माझ्या घरचे लोक. कोण कोण माझ्या माझ्या विचाराशी सहमत आहे जे जे असतील ना त्यांनी कमेंट नक्की करा. तुम्हीच सांगा आता मी काय चुकीचं केलं हो? तर ड्रेसेस घातला ना तर एवढं मोठं माझ्या सासूने महाभारत अ, घडून आणलं. सांगा, माझ्या आईबाबाला फोन केला, माझ्या सासू चुकते की नाही चुकत खरं सांगा. आता आजकाल काळच कोणता आहे, त्या काळाप्रमाणे मी राहते. पण बुडीचं पोटच दुखून राहिलं म्हणजे ते पोरगी फोन करू करू बुडीला भडकवते. काय करावं सांगा बापा आता. आता उद्या माझ्या आई बाबा येणार आहे, आता बरंच बरं आहे ते. आता उद्याचा एपिसोड तुम्ही नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स, लाईक, शेअर जरूर करा.